शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आजच्या या प्रचंड अशा जाहीर सभेत रावसाहेबजी पाटील साहेब, आदरणीय एन आर पाटील साहेब, बहुजन विकास आघाडीचे आमचे नेते, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक या ठिकाणी संपन्न होते, ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय आमदार विनायकरावजी पाटील साहेब, आमच्या उमेदवार अश्विनीताई कासनाळे, सर्व बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार, सन्माननीय व्यासपीठ, मित्र, नगर परिषदेची निवडणुकीचा हा अंतिम टप्पा, अंतिम टप्प्यामध्ये ही आता निवडणूक येऊन ठेपलेली आहे. या ठिकाणी असेल, आझाद चौकामध्ये असेल, आपण अनेकांच्या सभा ऐकल्या, अनेक नेत्यांना ऐकलं, अनेक पक्षांना ऐकलं, परंतु नगर परिषद अहमदपूरची निवडणूक होत असताना प्रामुख्यानं या शहराच्या प्रमुख प्रश्नावर, प्रमुख विषयावर या ठिकाणी चर्चा होणं आवश्यक होतं. परंतु आजपर्यंत जेवढ्याही सभा या ठिकाणी झाल्या, मला या ठिकाणी दुःखानं नमूद करावं वाटतं की अहमदपूरच्या प्रश्नावर या ठिकाणी चर्चा झालेली नाही. केवळ आणि केवळ एकमेकाचं उन्हं धुणं काढणं, एकमेकावर टीका टिप्पणी करणं यासारखे प्रकार या ठिकाणी झाले. हे लोकशाहीसाठी घातक आहे मित्र. या निवडणुका कशासाठी आहेत? या प्रश्नावर कधी चर्चा होणं गरजेचं आहे की नाही? परंतु विरोधक सुद्धा विसरले. परंतु बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून या अहमदपूर शहरामध्ये जेवढ्याही सभा झाल्या, जेवढ्याही कॉर्नर सभा झाल्या, यामध्ये बहुजन विकास आघाडीने हे पथ्य पाळलेलं आहे की कोणावर सुद्धा एकेरी शब्दात उल्लेख केलेला नाही, कोणाच्याही मायबहिणी कोणी काढलेल्या नाहीत. टीका टिप्पणी झाली असेल तर सुसंस्कृतपणानं त्याचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून ही आपली जमेची बाजू आहे असं मानणाऱ्यापैकी कार्यकर्ता मी आहे. मित्र, या ठिकाणी अहमदपूर नगर परिषदेची निवडणूक शहराचे प्रश्न चर्चेला जाणं अपेक्षित आहे, परंतु दुःखाची बाब आहे, केवळ आणि केवळ प्रभाग एक वर तोंडसुख घेण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. सिद्धार्थ सूर्यवंशी असे, रहीम खान पठाण तसे आणि आमदार साहेब असे, दुसरा यांच्यावर मुद्दा भेटलेला नाही. अरे काय गुन्हा केला होता आम्ही?
राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती, नगरसेवक झालेला होता. तुमचा आग्रहाने जय म्हणत होतो, परंतु तुम्ही जर कार्यकर्त्याचा सन्मान करणार नसाल कशासाठी जय म्हणायचं? अहमदपूर उपनगराध्यक्ष पदाच्या वेळेस मी विनंती केलेली होती, साहेब सर्व समाजाला संधी दिलेली आहे, मला सुद्धा संधी द्या. पाच वर्षाचा कामाचा अनुभव आहे, माझं शिक्षण आहे, सामाजिक कार्याची मला आवड आहे, संधी द्या. त्यांनी सांगितलं नगरसेवकाला तयार करा. नगरसेवक म्हटले माझी काही अडचण नाही. पुण्याला शब्द दिला होता. या ठिकाणी रीतसर येऊन फॉर्म घेतला. आदरणीय संतोष भाऊ व्यासपीठावर आहेत, त्यांनी सूचक म्हणून सही केली. अपक्ष नगरसेविका सरस्वतीबाई कांबळे यांनी मला अनुमोदन म्हणून सही केली. तो फॉर्म मी खिशात टाकला. बैठक सुरुवात झाली बँकेमध्ये. रीतसर जिल्हाध्यक्ष, सन्मान्य आमदार साहेब, आणखी दोन तीन मंडळी बँकेमध्ये बसून होते आणि त्यांच्या पुढे आमचा भरलेला फॉर्म आणि विड्रॉलवर केलेली सही, दोन्ही फॉर्म. आमचे आदरणीय सय्यद युसुफ भाई नगरसेवक होते, त्यांनी सांगितलं तुमचा फॉर्म द्या, तुमचा विड्रॉल द्या. प्रत्येक उमेदवाराचा आमचा फॉर्म आणि विड्रॉल दिला. फॉर्म भरायला दहा मिनिट शिल्लक असताना परत युसुफ भाई आले आणि युसुफ भाई म्हणले तुमचा फॉर्म द्या. म्हणजे युसुफ भाई आताच तुमच्या हातात फॉर्म दिलेला होता, मी कुठे गेला? थोडस शांत बसा. युसुफ भाईला म्हणलं, युसुफ भाई काही जगलरी होत आहे कामा नाही, माझा फॉर्म कुठे आहे सांगा. त्यांनी सांगितलं फॉर्म मध्ये ठेवलेला आहे तिघाकडे. ठीक आहे. मी त्यांना जाऊन विनंती केली की मी पक्षासोबत आहे, पक्षाला मानणारा कार्यकर्ता, कारण त्यापूर्वी झालेल्या विषय समितीच्या सभापती निवडीप्रसंगी पाणी पुरवठा सभापती म्हणून माझं नाव आदल्या दिवशी फिक्स केलेलं होतं. फॉर्म भरताना मला साहेबाचा फोन आला, सिद्धार्थ जाऊ द्या, दुसऱ्याला द्या संधी. ओके, भरलेला फॉर्म वापस घेतला. तुमच्या आज्ञेत राहणारा माणूस होता. परंतु ज्यावेळेस दहा मिनिट शिल्लक असतात त्यावेळेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणतात, अरे तुमचा फॉर्म कुठे गेलाय द्या. आणि मी त्यावेळेस सांगितलं त्यांना की कार्यकर्त्याचा सन्मान दुखवता कामा नये. ठीक आहे, एक पद आहे, मागणारे चार पाच असतील, त्यावेळेस तुम्ही त्यांची समजूत काढणं गरजेचं आहे. परंतु जाहीरपणाने जर तुम्ही माझा फॉर्म लपवणार असाल, कशासाठी आम्ही तुमच्यासोबत राहायचं, तुमच्यासोबत कशासाठी राहायचं? आणि दहा मिनिट शिल्लक असताना म्हणतात चला आता नवीन एक फॉर्म घेऊया. अरे पण फॉर्म खरेदी करायची वेळ, स्वीकृतीची वेळ, दाखल करायची वेळ, ठरलेला प्रोग्राम असतो.
परंतु जाणीवपूर्वक एक तरुण कार्यकर्ता पुढे येऊ पाहत असताना जर तुम्ही पदापासून वंचित ठेवणार असाल तर जाहीरपणानं त्या दिवशी आम्ही बाजूला सरकलो. मित्रों, ये गद्दारी है. अगर हक मांगना बगावत है तो समझो हम बागी हैं. हक मांगना अगर बगावत है तो समझो हम बागी हैं. अंधारात डोळे मारलेले नाहीत. जाहीरपणानं त्या दिवशीपासून बाहेर गेलो. त्याच्या पूर्वी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या संपर्कात जाऊन त्यांना ही सगळी कथा कहाणी सांगून आलेला आहे. तुमच्या समोर साक्षी होतो साहेब तुम्ही. आणि म्हणून आम्हाला सातत्याने म्हटलं जात आहे, रहीम खान पठाण गद्दार, संतोष शेख गद्दार, पठाण गद्दार, सूर्यवंशी गद्दार. आणि ज्या लोकांनी गद्दारी केली, ज्या लोकांनी आमचा फॉर्म गहाळ केला, त्यांना काय शिक्षा दिली साहेब तुम्ही? त्यांना शिक्षा देणं अपेक्षित. आणि म्हणून एक नाही असंख्य गोष्टी आहेत सांगण्यासाठी. कृषी उत्पन्न बाजार समितीवर नगर परिषदेचा एक स्वीकृत सदस्य दिला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसकडे तेरा संख्या होती, तेरा तेरा पैकी एका सुद्धा नगरसेवकाचं नाव तिथे जाणं अपेक्षित होतं. तुम्हाला लिंगायत समाजाचा माणूस द्यायचा असेल तुमच्याकडे उमेदवार होता, मुस्लिम समाजाचा माणूस द्यायचा असेल दोन उमेदवार होते, रेड्डी समाजाचा माणूस द्यायचा असेल तोही उमेदवार होता, मराठा समाजाचा माणूस द्यायचा असेल तो सुद्धा तुमच्याकडे होता, आणि दलित समाजाचा माणूस द्यायचा असेल तर स्त्री सुद्धा होती आणि पुरुष सुद्धा होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जर तेरा नगरसेवक या नगर परिषदेमध्ये असतील आणि स्वीकृत सदस्य एक सदस्य संख्या जर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाणार असेल, मित्रांनो माझी विनंती आहे, कोण गेला पाहिजे? राष्ट्रवादी काँग्रेसचाच ना, तेरा पैकीच ना. भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकाला त्या ठिकाणी पाठवलं. मग आम्ही काही शोभेची वस्तू? आम्ही तुमचा फक्त जय जयकार करायचा? मलाच ते हा हटकन होता नाही, राहणार नाही. अरे पण तेरा तेरा माणसं असताना, वेगवेगळ्या जातीचे तुमच्याकडे नगरसेवक असताना भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक त्या ठिकाणी स्वीकृत सदस्य कसा जातो? आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसला गद्दार कोण याचं पहिल्या सुरू उत्तर द्या. आणि खरे तर राष्ट्रवादी आम्हीच, स्वाभिमानी राष्ट्रवादी. आणि म्हणून या काही गोष्टी या ठिकाणी जाहीरपणानं सांगणं अपेक्षित होतं. बौद्धनगर येथे एक्क्याऐंशी घरकुलं दिली. आदरणीय खंदारे साहेबांच्या काळापासून त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला, त्यांचं सिंहाचं योगदान होतं. आदरणीय विनायकराव पाटील साहेबांनी मुख्यमंत्र्यांकडे तीन तीन भेटी घेतल्या, तेव्हा काम सुरुवात झालं. आणि आमच्या पक्षात माजी आदरणीय ताते आमच्यावर एकेरी उल्लेख करतायत साहेब.
माझ्या प्रभागामध्ये येऊन एकेरी उल्लेख करताय. आदरणीय तात्या, तुम्ही मोठे आहे, आदरणीय आहेत. आम्ही सातत्यानं आदरणीय हा उल्लेख आम्ही केलेला आहे. आम्ही सुसंस्कृतपणा कधीच सोडणार नाही, कारण आम्ही सुशिक्षित आहोत. आम्ही विरोधकांच्या सुद्धा पाया पडून निवडून झालेले माणसं. आम्ही एवढे मोठे कार्यकर्ते नाही. आणि तुमच्याकडे जेवढे कर्मचारी आहेत, तुमच्याकडे जेवढे नोकर आहेत, अरे त्याच्यापैकीच आम्ही एक, आमची काही ऐपत सुद्धा नाही यार. परंतु अन्याय सहन होत नाही. आणि म्हणून त्याच ठिकाणी आहे आम्ही ठरवलं की जिथं स्वाभिमानाला तडा जातो तिथं राहायला हरकत नाही. आणि म्हणून त्याच वेळेस आम्ही जाहीरपणानं, अंधारामध्ये नाही, अनेक जण म्हणतात प्रचारामध्ये हम तुमको अंदर से बहुत क्या हम अंदर से करते, हमको उनको भी बोलना पडता है, असलं काहीच नाही. जाहीरपणानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय विनायकराव पाटील साहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणानं थांबलो, प्रचार केला, निवडून आणलो. म्हणजे विधानसभेमध्ये जोरदार शिट्टी वाजवली याचा राग आहे आणि म्हणून हे नगरसेवक पडले पाहिजे यासाठी प्रयत्न करतात. प्रचंड पैशाचा हायदोसा आहे, परंतु मला आज या ठिकाणी अभिमान वाटतो माझ्या मतदारांचा. मित्र अतिशय बोलकी माणसं आहेत, बोलतायत, सिद्धार्थ येऊ द्या, सगळ्याच येऊ द्या, हरकत नाही. आम्ही बहुजन विकास आघाडीला आदरणीय विनायकराव पाटील साहेबांना सोडणार नाही. हीच भूमिका प्रत्येकाने या ठिकाणी मांडली. काय गुन्हा केला होता? जिल्हा परिषदकडे असलेला रस्ता नगर परिषदेच्या माध्यमातून सुवर्णपथ नावाने दीड कोटी रुपयाचा रस्ता मंजूर करून काम सुरुवात केलं. मच्छी मच्छी बाजार ते हिंदू स्मशानभूमी, हा गुन्हा केला होता. गेली सात वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी कागदोपत्राची जमवाजमव केली, हा गुन्हा केला होता. अरे बौद्धनगरमध्ये झोपडपट्टीमध्ये माझ्या आया बहिणी अरे कुपट्या लावून आंघोळ्या करत होत्या यार बाहेर. आजच्या काळात आपल्यालाही माय बहिणी गरिबीमुळे राहायला घर नाही, जागा नाही, आणि अशा ठिकाणी दोन दोन तीन तीन पत्राच्या घरामध्ये ती माणसं राहत होती. सकाळी सहाच्या पहिले संडासाला बाहेर, संडास नाही, कधी जाऊन बघा त्यांचे दुःख काय आहे. आज त्या महिलांना तीन रूम संडास बाथरूमचं एक एक घर दिलेलं आहे. मित्र काय आशीर्वाद देतात, एकदा जाऊन बघा. ही चूक केली. अहमदपूर शहरामध्ये रमाई घरकुल योजना, रमाई घरकुल योजना पूर्णत्वास जावी यासाठी आदरणीय विनायकराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं. दीड दीड लाख रुपयाचे घरकुल सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं आले, त्याचा पाठपुरावा केला. आणलेला एक कोटी पन्नास हजाराचा अतिरिक्त निधी पुणे जिल्ह्याकडून आदरणीय विनायकराव पाटील साहेबांनी खेचून आणला आणि तो लोकांच्या खात्यावर वर्ग केला. हा गुन्हा केला. आणि त्या बौद्धनगर स्मशानभूमीचा प्रश्न प्रलंबित होता, पहिल्यांदा कंपाऊंड वॉलचं काम केलं, हा गुन्हा केला. बौद्धनगरमध्ये क्रिमिनेशन शेड जे काही जाळायचं असतं ना ते सुद्धा नव्हतं, त्या ठिकाणी त्याची क्रिमिनेशन शेडची दहा लाख रुपयाची वास्तू तयार केली, हा गुन्हा केला. आणि मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचंय की ही जी कामं, ही जी विकास कामं आहेत, हे जर गुन्हा असेल मित्र, हा गुन्हा आयुष्यभर पुन्हा पुन्हा करणार आहे, पुन्हा. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या अहमदपूर शहरामध्ये विविध चौकांना नावं द्यायचं काम केलं. नगर परिषदेची सभा राष्ट्रगीतानं सुरुवात करायचा ठराव मंजूर करून घेतला. गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नावाने चौकाची उभारणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आदरणीय विनायकराव पाटील साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणाने आम्ही थांबलो. मोहम्मद रफी साहेबांच्या नावाने एक रस्त्याला नाव दिलं. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज नावाचा चौक स्थापन केला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नावाच्या नावाचं चौक या ठिकाणी स्थापन केला. स्वामी विवेकानंद नावा स्वामी विवेकानंद चौकाची स्थापना केली. आणि काय गुन्हा केला? सर्व जाती धर्माच्या लोकांचे प्रश्न नगर परिषदेमध्ये उचलून घेत धरले, हा गुन्हा केला. आणि म्हणून तुम्ही जाहीरपणाने आव्हान देताय की नगर परिषद प्रभाग एक मध्ये नगरसेवक पडले पाहिजे. ते तुमचं दिवा स्वप्न ठरणार आहे. पैशाचा प्रचंड पाऊस करा तुम्ही, परंतु लोकांची ताकद, आदरणीय विनायकराव पाटील साहेबांचा आशीर्वाद आमच्या सोबत असल्यावर मित्र कशाची भीती वाटते. आणि म्हणून बोलण्यासारखं खूप आहे. आज या अहमदपूर शहरामध्ये अनेक जण म्हणताय, अरे त्यांना मतं मागण्याचा अधिकार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतं मागण्याचा अधिकार नाही, कारण पाच वर्षामध्ये त्यांनी काहीच केलं नाही. एक नवीन पैसा, एक नवीन पैसा, लक्ष द्या, एक नवीन पैसा अतिरिक्त एक रुपया सुद्धा अतिरिक्त निधी यांनी आणलेला नाही. माहितीचा अधिकार दहा रुपयाचा लावून बघा, खरं कोण खोटं कोण. या सभेचे प्रोसिडिंग आलोय, कुणाला पाहिजे असतील सभा झाल्यानंतर हे चारही बुक माझ्याकडे आहे, चारही बुक, सौ बघा एक लिखा. या पाच वर्षाचं आमचं ऑडिट बघा मित्रांनो, पाच वर्षाचं प्रत्येक प्रत्येक सभेमध्ये शंभर टक्के उपस्थिती आहे नगर परिषद अहमदपूरच्या विषय समितीच्या. प्रत्येक विषयावर सांगोपांग चर्चा आहे, प्रत्येक विषयामध्ये आपले मतं मांडलेले आहेत. मुक भैर आंधळ होऊन नगर परिषदेमध्ये बसलो नाही, नगर परिषदेचा तुमचा एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम केलं. एका प्रभागापुरतं शहर विकास, अरे अहमदपूर शहराचा विकास हे स्वप्न पाहणं जर गुन्हा असेल तर मी मागं म्हणल्याप्रमाणे हा गुन्हा आम्हाला पुन्हा पुन्हा करावा लागला. आणि म्हणून त्या वाढत चाललेल्या भाषणाच्या संदर्भामध्ये काही जणांनी टीका केली. कालच्या एका एक बंधूच आहेत ते आमचे, की अहमदपूर शहरामध्ये एक्क्याऐंशी घरकुल मंजूर झाले, ऐंशी बांधले आणि एक घरकुलाचा निधी सिद्धार्थ सूर्यवंशीने खाल्ला. अरे सिद्धार्थ सूर्यवंशी काय सीओ आहे, सिद्धार्थ सूर्यवंशी काय नगराध्यक्ष आहे, कोण आहे? अरे बावीस पैकी एक आहे. काय मोठे बघा तुम्ही त्याचं, बावीस असतील ना नगरसेवक, त्यापैकी एक. सीओचं लेखी पत्र घेतलं, सीओनं लेखी पत्र दिले सहा बारा दोन हजार सोळाला एक्क्याऐंशी घरकुल मंजूर झाले होते, ऐंशी बांधकाम केलेले आणि एक घर घरकुलाचा निधी नगरपालिकेकडे शिल्लक आहे. कॉपी पाहिजे असेल मिळून. आणि म्हणून या ठिकाणी काम करत असताना मागच्या लोकांनी याद्या तयार केल्या आणि ज्यांना घरं मिळाली नाही त्याचं सगळं खापर आमच्या डोक्यावर फोडून दिलं. सर्वे त्याही लोकांनी केला, सगळं खापर आमच्या डोक्यावर. आणि म्हणून मित्र, विनायकराव पाटील साहेबांचं तर काय सांगणार, सातत्यानं विकासाचं स्वप्न पाहणारा माणूस, खूप दूर होतो आम्ही त्याच्यापासून, परंतु अतिशय सोज्वळ स्वभाव, विकासाची दृष्टी असणारं नेतृत्व. मित्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी प्रचंड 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 शब्द कमी आहेत माझ्यापुढे. अगदी दोन तीन आमदार घेऊन मुख्यमंत्री साहेबांच्या टेबल टू टेबल आदरणीय विनायकराव पाटील साहेब घेतले गेले आणि म्हणून अहमदपूर शहरामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी स्थापन. आणि त्या बोलणाऱ्यांना माझा सवाल आहे, अरे असं काहीतरी करून दाखवा या. काय एका ऐंशी घरं बांधले, स्पर्धा कामाची असावं, त्याने एकशे ऐंशी बांधावं. कुणी एक पुतळा उभारला, दुसरीकडे दहा पुतळे उभारा ना, कामाची स्पर्धा असावं. परंतु नाचता येईना अंगण वाकडं अशी परिस्थिती आहे, टीका टिप्पणी होत आहे, लोकांचं मनोरंजन होत आहे. परंतु मला एक खेदाने या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की विकासाच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा होणं गरजेचं होतं. आदरणीय आमदार साहेब त्या ठिकाणी उपोषणाला बसले आणि म्हणून अहमदपूर शहराला छप्पन कोटी रुपयाची योजना, छप्पन कोटी रुपयाची योजना तत्वता मंजुरी त्या ठिकाणी मिळालेली आहे. मित्र, आमदार साहेबांनी काय निधी, आमदार साहेबांनी काय निधी आणला अहमदपूरला, असा एक प्रश्न त्यांनी केला. आणि नगर परिषद त्यांच्या ताब्यात नसताना सुद्धा एक त्या शिवाजी चौकात, शब्दावर लक्ष असू द्या, एक त्या शिवाजी चौकाच्या सुशोभीकरणासाठी दीड कोटी रुपये पट्ट्या बहादरांना आणला, दीड कोटी रुपये. अरे तुम्ही दीड लाख रुपये आणल्याला अतिरिक्त निधी दाखवा. आज माझी नगर परिषदेच्या सदस्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे, लष्करी साहेब पीछे देने को तयार हूं. अरे बोलणं नाही येते मित्रांनो. आणि म्हणून काही गोष्टी वेळेप्रसंगी वेळ होत आहे आणि म्हणून विकासाची दृष्टी असणारं एक सर्वसमावेशक नेतृत्व या ठिकाणी लाभलेलं आहे. बहुजन विकास आघाडीचे सर्व आमचे कार्यकर्ते बघा, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार बघा, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बघा, अतिशय सोज्वळ सुशिक्षित असे उमेदवार आमच्याकडे आहेत. आणि म्हणून एक वेळेस माझी सर्वांना हात जोडून नम्रतेची विनंती, आपल्या रस्त्याचा प्रश्न, नालीचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, गार्डनचा प्रश्न, वाचनालयाचा प्रश्न, इथल्या शौचालयाचा प्रश्न, सुलभ शौचालयाचा प्रश्न, घरकुलाचा प्रश्न, नगर परिषदेकडून तेराशे प्रकारच्या योजना राबविल्या जाऊ शकतात मित्रांनो, तेराशे प्रकार. आणि मग त्याचा मास्टर प्लॅन आदरणीय विनायकराव पाटील साहेबांकडे या ठिकाणी तयार. आणि म्हणून माझी हात जोडून नम्रतेची विनंती की येत्या चौदा तारखेला आता एका वक्त्यांनी म्हटल्याप्रमाणे नावच बघू नका, जात बघू नका, पैसे बघू नका. अरे दिसली शिट्टी दाबा बटन, हा एक नारा या ठिकाणी येतो. आणि म्हणून सगळ्याची सत्ता एक तुम्ही पाहिलेली आहे मित्र. सेना पाहिली, काँग्रेस पाहिली, राष्ट्रवादी पाहिली, भाजप पाहिली. आणि म्हणून लोक बहुजन विकास आघाडीच्या पाठीमागे एक वेळ मागच्या विधानसभेमध्ये काय अवस्था होती, आणि मोदी लाट असताना अहमदपूर मतदारसंघातून एक अपक्ष व्यक्ती निवडून येतोय, आश्चर्य तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादावर. आणि म्हणून या चौदा तारखेला सुद्धा मित्र बहुजन विकास आघाडीच्या पाठीमागं, पर्यायाने विनायकराव पाटील साहेबांच्या पाठीमागं आपले आशीर्वाद उभा करा आणि दाखवून द्या, आम्ही कुणाच्या फूल थापाला बळी पडणारे माणसं नाहोत, आम्ही कुणाच्या पैशाला बळी पडणारी माणसं नाहोत, आम्ही केवळ आणि केवळ विकासाला मानणारी माणसं आहोत, विकासाचं स्वप्न पाहणारी माणसं आहोत, एकदा दाखवून द्या. कारण ही निवडणूक आता पक्षाची राहिली नाही, आता ही निवडणूक तुमची आहे, जनतेची आहे. आणि म्हणून आम्ही नाम मात्र आहोत, लढणार आपण सर्वजण आहोत. माझी विनंती आहे येत्या चौदा तारखेला सर्वच्या सर्व पॅनल या ठिकाणी बहुमतानं निवडून आणावं एवढी हात जोडून नम्रतेची कळकळीने विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.